वर्सोवा विधानसभामध्ये कॅप्टन राकेश कोएलो यांच्या उमेदवारीची मागणी, हिंगलाई देवीला केली प्रार्थना. नारळी पौर्णिमेनिमित्त वर्सोवा कोळीवाडा येथे भारतीय जनता पक्षाचे एन जी ओ सेलचे उत्तर पश्चिम जिल्हा अध्यक्ष कॅप्टन राकेश कोएलो यांनी वर्सोवामध्ये कोळी बांधवांना भेट दिली. यावेळी कॅप्टन राकेश कोएलो यांनी हिंगलाई मातेचे दर्शन घेतले, तर कोळी बांधवांनी त्यांना कोळी टोपी घालून पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी कोळी समाजातील हरीश गुस्ते यांनी कॅप्टन राकेश कोएलो यांना येणारा महाराष्ट्र विधानसभा निवडणूकमध्ये वर्सोवा विधानसभा मतदारसंघमधून तिकीट मिळण्याची इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना केली. पाहुयात काय म्हणाले हरीश गुस्ते व भारतीय जनता पक्षाचे एन जी ओ सेलचे उत्तर पश्चिम जिल्हा अध्यक्ष कॅप्टन राकेश कोएलो.
नमस्कार, मी नागेश कालगोंडे, Maharashtra News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे नारळी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमा म्हणजे कोळ्यांसाठी आज मोठा उत्सवाचा दिवस आणि आजपासून अ, समुद्राला नारळ अर्पण केला जातो आणि त्या नारळ अर्पण केल्यानंतर होते मासेमारीला सुरुवात. आणि या नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने अ, कॅप्टन राकेश कोएलो पोहोचलेले आहेत हिंगलादेवीच्या मंदिरामध्ये. या ठिकाणी अ, कोळी बांधवाला आपल्या शुभेच्छा देण्यासाठी माझ्यासोबत पहिलं तर अ, कोळी बांधव असतील हरेश्वर गुस्ते आणि त्यांच्यासोबत अ, कॅप्टन राकेश कोएलो सुद्धा आहेत. त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ कशा आहेत भावना. अ, राकेश सर, काय सांगाल, कशा प्रकारे बघता आज अ, नारळी पौर्णिमा उत्सव आहे, मोठा दिवस आहे कोळी बांधवांसाठी, काय सांगाल?
अ, आज आमचा कोळी बांधवाचा मोठा दिवस आहे का आमच्या जीवापार आम्ही धंदा असतो, आमचा कोळी बांधवाचा धंदा आहे मच्छीमारीचा. आज आम्ही मच्छीमारीला सुरुवात करतो आणि त्यानिमित्ताने कॅप्टन साहेब आपल्याकडे आले, मी त्यांचा आभार मानतो की आमच्या या उत्सवाला त्यांनी भेट दिली. सर्वप्रथम म्हणजे आमच्या कोळी लोकांची त्यांना जाण आहे, याच्यावरून माणूस ओळखला जातो. ज्यांना लोकांची जाण असतो तो त्याच टायमाला येतो. आमचा धंदा कोळी लोकांचा मासेमारीचा असल्या कारणाने ही सुरुवात आम्ही नारळ घेऊन आम्ही नारळ, सोन्याचा नारळ देवाला अर्पण करतो समुद्राला आणि समुद्राला बोलतो, समुद्र शांत हो, वादळ पाणी येऊ नको, आमच्या धंद्या पाण्याला यश द्या, जेणेकरून आमचे धंदे सुखरूप चालू राहतील, देवधर्मामध्ये राहतील. या हिशोबामध्ये आम्ही लोकांना सेवा करून आम्ही नारळ अर्पण करतो आणि समुद्राला शांत करून आमच्या आमच्या बोटीला तिथे आम्ही एंट्री करतो आणि आमच्या बोटी समुद्रात जातात आणि आम्ही आमच्या वर्षभरामध्ये आमच्या पोटाला धंद्याला यश देऊन आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो, असंच आमचं वर्ष जाऊ द्या. आमचं जीवनच याच्यावर आहे. आम्ही जन्माला आलेलो आहे समुद्रामध्ये आणि समुद्रामध्येच जाणार आहे. हे आम्ही ध्येय पकडूनच आमच्या धंद्याची आम्ही सुरुवात करतो. पण मला आता राकेशजी आलेले आहेत, राकेशजीच्या विषयी बोलायचं म्हटलं तरी राकेशजीच्या विषयी बोलायचं झालं म्हणजे त्यांचं मी ऐकलेलं आहे भरपूर काही आणि अशा काही गोष्टी आहेत का त्याने आपल्या काही याच्यामध्ये अवलंबन केलेलं आहे आणि आमच्या कोळी लोकांची त्यांना जाण असल्या कारणाने आमच्या जीविकाताई पण त्यांच्याबरोबर आलेल्या आहे आणि त्यांनी बरेच आमच्या गावामध्ये कॅम्प वगैरेचं आयोजन केलेलं होतं. मध्ये त्याने लाडकी बहीण योजना, बऱ्याच काही मेडिकल कॅम्पचे त्यांनी आयोजन केले आणि गावासाठी खरोखर त्यांनी काहीतरी चांगलं करावं आणि त्यांची देवाचरणी आई हिंगलादेवी आलेले आहेत. त्यांची एक इच्छा आहे का ते बी जे पीमधून त्यांना एक तिकीटची अपेक्षा आहे आणि ते लोकांच्या सेवेसाठी तत्पर आहे आणि त्यांनी लोकांची सेवा करावी आणि त्यांना कोळी लोकांची जाण आहे, यासाठी आपल्या इकडे आज मोठ्या सणाला आलेले आहे. तर देव देवाला मी प्रार्थना करतो त्यांची इच्छा पूर्ण हो आणि त्यांच्या मनातून जे असेल लोकांसाठी कार्य करायची जी वृत्ती आलेली आहे ते आमच्या कोळी लोकांवर त्यांनी लक्ष ठेवावं आणि आमचे काही समस्या असतील त्यांच्यावर त्यांनी पार करावा आणि आमचा समस्यांना त्यांना लक्षात घेऊन आम्हाला कोळीवाड्याला काहीतरी न्याय मिळवावा हीच देवाचरणी प्रार्थना करतो आणि राकेश साहेबांना सांगतो की असेच आमच्या पाठीशी राहतो मी.
असेच आमच्या पाठीशी राहायची अपेक्षा व्यक्त केली अ, कोळी बांधवांनी स्वतः. आज नारळी पौर्णिमा मोठा दिवस, अ, तुम्ही कसं बघता आणि तुम्ही स्वतः तुमच्या हस्ते नारळी अ, जे वाढवून या ठिकाणी अ, कोळी बांधवांनी आपली अपेक्षा व्यक्त केली.
तो अ, पहले तो मैं इस अ, त्यौहार नारियल पूर्णिमा के लिए अ, हमारे कोली भाइयों और बहनों को बहुत सारी अ, शुभकामनाएं देता हूँ। अ, दूसरी बात, अगर आप जानते हो मेरा नाम कैप्टन राकेश क्यों है, क्योंकि मैं जहाज़ पे कप्तान हूँ और दरिया में मैं अठारह साल की उम्र से काम कर रहा हूँ। कोली भाइयों और बहनों का जो अ, समस्या है, जो प्रॉब्लम्स है, वो एक अ, जहाजी जहाज़ पे काम करने, दरिया में काम करने वाले से कोई ज़्यादा जानेगा नहीं। तो अ, हरीश भाई से मेरी चर्चा पहले भी हुई है और अ, इनके और मेरे विचार अ, खूब अ, अ, मिलते जुलते हैं। तो अ, इस इसमें मुझे लगता है कि कहीं मुझे दायित्व अगर मिल गया काम करने का, मुझे मौका मिल गया काम करने का, तो मेरे कोली भाई बहनों के लिए मैं बहुत कुछ कर सकता हूँ। हम लोग मिल के कर सकते हैं। और इस अ, वर्सोवा जो गांव है, वर्सोवा विलेज है, जो मेरे कोली भाई बहन बहनों का घर है, मूल निवास है, इसको हम लोग कहीं अ, कहीं दर्जे ऊपर ले जा सकते हैं।
चर्चा में ऐसे भी की बात कि आप आने वाले अ, जो महाराष्ट्र में विधानसभा चुनाव होने वाले हैं, उस चुनाव में उतरने की तैयारी करिए. कोली बांधवांनी में इच्छा व्यक्त की कि आप चुनाव लड़े, चुनाव जीते, तो उस बारे में क्या है?
अ, वर्सोवा वर्सोवा विलेज के अंदर अ, मेरे कोली भाई बहनों के इस निवास स्थान के अंदर हम लोग काफ़ी सालों से काम कर रहे हैं। जीविका पाटिल मेरे साथ अ, इस अ, विलेज से जुड़ी हुई है, वर्सोवा गांव से जुड़ी हुई है। हम लोग काफ़ी सालों से eye camp, medical camp, voter I D, Aadhaar camp वगैरह ये सब तो करते ही आ रहे हैं, लेकिन हमारा कहना है, अ, हमारे भाइयों से कहना है कि हमारे लिए प्रार्थना करें कि आगे वाले असेंबली में लड़ने के लिए अ, हमको बीजेपी की तरफ से जिम्मेदारी मिले और इस जिम्मेदारी को हम पूरी तरह से पार करके आगे पाँच सालों में हम लोग इतना काम करेंगे कि हमारे कोली भाई बहन खुद अपने इलाके को पहचान नहीं पाएंगे। वो लोग कि इस इस इलाके को हम लोग किस लेवल पे ले जा सकते हैं, वो तो आगे वक्त ही बताएगा, लेकिन मैं इतना गारंटी के साथ कह सकता हूँ कि मेरा हर कदम मेरे भाई बहनों के कदम के साथ रहेगा।
मेरा हर कदम मेरे भाई बहनों के कदम के साथ रहेगा. जीविकाजी, काय आज तुमच्यासाठी मोठा दिवस, आपण हिंगलाई देवीच्या मंदिरात आहात. येणाऱ्या भविष्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कशा प्रकारे हिंगलाई देवीच्या प्रार्थना काय?
नमस्कार सर्वांना. पहिल्यांदा तर अ, नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मी धन्यवाद करतो कॅप्टन राकेश कोएलो यांचा. त्याने वेळात वेळ काढून त्यांचे दुसरे कार्यक्रमाला सोडून आपल्याकडे प्रेफरन्स देऊन इथे आले पहिल्यांदाच. आणि जसे यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की आपण आम्ही अ, जवळजवळ तीन ते चार वर्षा झालं अ, जुळलेलो आहोत अ, आणि बरेच कॅम्प किंवा बरेच कार्यक्रम घेतलेले आहेत वर्सोवा आणि स्पेशली वर्सोवा कोलीवाड्यामध्ये. आणि अ, या तीन वर्षात मला दहा वेळा सरांना फोन करावा नाही लागला. ते मला फोन करतात की जीविका, ये कैंप है, ये लगाते हैं वर्सोवा में, जीविका आई कैंप लगाते हैं, जीविका थायराइड कैंप लगाते हैं. मुझे मेरा नेता ऐसा चाहिए कि मुझे उनके पास ना जाना पड़े, सर मेरे पास आते हैं. सर के ऑफिस से मुझे इतने फ़ोन आते हैं, मतलब हफ्ते में एक तो आना ही आना है ऑन एन एवरेज इन तीन सालों का रेशियो. तो अभी भी मुझे बहुत सारे कार्यक्रम पेंडिंग है मेरे एंड से. सर, मैं जल्दी करूँगी, थोड़ा फेस्टिवल में हम लोग बिजी है, अ, बहुत सारा लाइनअप है जो हम करेंगे. तो मुझे मेरा नेता ऐसा चाहिए जहाँ पे मुझे उनके ऑफिस में जाके घंटों इंतज़ार ना करना पड़े. ऐसा चाहिए कि you know easy going है, एक फ़ोन कॉल पे अवेलेबल हो. Thank you so much.